ऐका, मला खरंच काय येत नाही बरं. मी खरंच लहान कलाकार आहे, मला खरंच काय येत नाही. लहानपण देगा देवा मुंगे साखरेचा रवा. ही मोठा भारुडकार आहे, हे का नाही? मोठा भारुडकार आहे ती. मला खरंच काय येत नाही. मी सुरुवातीला सांगितलंय, देवा पुढे माणूस पाला पाचोळा आहे. ही खासगत वारकरी, खासगत भारुडकार, मोठा भारुडकार. आपल्याला काय येतंय? पण तुमच्या आमच्यातला मीपणा जर नाही निघून गेला, ज्याचा अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला. ज्याचा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. आपल्यापेक्षा जगात हरीची लाल आहे ती. काय सांगितलं?
असं असतंय बघा, प्रत्येक गावात प्रत्येक देवाचं मंदिर असतंय, पण हनुमंतरायाच्या मंदिरात सप्ताह होतो, लोक दर्शनाला जातात, अभिषेक घालतात. का? हनुमंतराय आपला मागची पिढा सारतो म्हणून सुद्धा लोक दर्शनाला जातात, अभिषेक घालतात. पण लोक काय करतात, देवाच्या मूर्तीला तर ह्या दुधाचा अभिषेक घालतात आणि कडेलाच दगड असतो नारळ फोडायचा, ते खरकट हा त्या दगडाला पुसत असतात महाराज. काय करतात, त्या दगडाला पुसत असतात. आणि दगडाला सुद्धा राग आला आणि दगड काय म्हणला शिंगाडे, अरे हनुमंता, तुझ्या दरबारात काही न्याय आहे का नाही? काय झालं? अरे लोक तुला दह्या दुधानं आंघोळ घालतात आणि मला ते खरकट हात पुसतात. अरे खऱ्याची न्याय आहे का नाही? देवानं सांगितलं, अरे बाबा तू माझ्या जवळ आहेस म्हणून ह्या दुधाचा हात तर पुसतात. जर समजा चुकून चुकून वाकून बांधाच्या पलीकडे असला, कशानं पुसून टाकला असता सांगता येणार नाही. बरोबर आहे का? म्हणून मी सांगितलं, कळलं तर भारूड आहे, नाहीतर जीवाला भिरूड आहे महाराज.
मारुतीच्या कडेला काय दगड, त्याला दह्या दुधाचा अभिषेक, खरकाटा उरलेला हात दगडाला, आणि त्या दगडाला वाचा फुटली आणि त्यानं विचारलं, तुला दह्या दुधाचा रोज अभिषेक आणि खरकाटा हात मला. ती म्हणलं माझ्या कडेला आहे म्हणून तुला हात नाही तर कुठं हा गंधेरीला पडला असता तर कशानं पुसून टाकला असता. असंच आहे हो. आपल्यापेक्षा जगात लय हरीची लाल आहे ती, पण आपल्याला ती कळतच नाही. माकड काय म्हणतंय?
काय काय काय
आपल्याला फक्त पेपर लिहिण्यासाठी बोलवले, आपण फक्त पेपर लिहायचा. शाळेत गेल्यावर आपलं काय काम आहे? पेपर लिहायचं काम आहे. तुम्ही जाण करा, मार्क आपल्या आपण घेवी
नाही नाही
नाही का नाही? मार्क कोणी देवी? तुम्ही देवी. मार्क सरन देवी. आपल्या आपण मार्क घेतल्यावर काय किंमत आहे? मग घरीच बसून शाळा शिकी,
खरंय.
शाळेत जायची गरज.
गरजच नाही, शाळा जायची गरजच नाही. घरीच बसून मार्क टक्केवारी मिळवून जा नोकरीला. आपल्यापेक्षा जगात हरीची लाल आहे ती. आपल्याला एक भारुड, एक अभंग, एक गवळण नीट नाही आणि नीट येत नाही. उन्हाळ्यात अवकाळी पाऊस पडतोय बघा, आणि अवकाळी पाऊस पडल्यावर तापलेली हागंदारीची लेंडकं अवकाळी पावसानं फुगून टरवते. फुगायचं नाही तसं.
म्हणजे असं झालं यांचं.
आपल्यापेक्षा जगात हरीची लाल आहे ती.
तर फोडून सांगा, तर अहंकार निघू त्यांचा. खरं आहे.
म्हणून मी पणा नसावा. मी पण मी प मी तू पण जाऊ दे दुरी, एकच घोंगडी पांघरू हरी. आपण गुरु केला, जगत गुरु तुकोबाराय आहे. आपण गुरु केला ज्ञानेश्वर माऊली. माऊलीनी काय सांगितलंय? पिकले शेंदे कडूपण जाये. भक्ती पिकल्यावर गोडवा निर्माण होता आणि भक्ती पिकल्याशिवाय गोडवा येत नाही. लागलेलं शेंदाड बारक मिडू असत, तो तरुण होता, कडूईक लागतं तोडलं तर, आणि तीच पिकलं तर गोड लागतं. मायबापानं पिकली या शेंदे कडूपण जाये. हा अरे पिकलेला काय सांगतय?
घरातनं निघायला उशीर झाला, मला जरा यायला उशीर झाला. ताई दुपारी जेवून बसले ते इथं. अरे घरातनं निघायला उशीर झाला, मधीच गाडीनं घोटाळा केला. अरे बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला, बघत्या ती भारुडाला वाट माझी, बघत्या ती भारुडाला.
निघता निघता मला उशीर झाला. अरे बाबा तुला आज भारुडाला अचानक सांगितले, खरा मला जोड दिनकर लावला होता, तुला अचानक सांगितले. आणि तुला जर उशीर बी लय झाला असता आणि तू आला बी नसता तर ही खासगत भारूड कराय काय नल्ल बी नसतं.
आणि म्हणतंय निघता निघता मला उशीर झाला, गाववाल्यांनी फोन मला आंबट झाले, ऐकून ऐकून आंबट झाले. अरे पिकलेला आंबा गुळमटलई, अरे पिकलेला आंबा गुळमटलई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई. अरे पिकलेला आंबा गुळमटलई, अरे पिकलेला आंबा गुळमटलई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई, कच्च्या कायऱ्या तू कशाला खाई. हो अजून लय सांगितलं.
अरे झाली गाढवी दुधाळ म्हणून काही गाईची महिमा पावेल का? गाढव लई दूध द्यायला लागलंय, अशा गाढवाचं दूध डेरीला घालता येईल का? चर्मन उचल देईल का? आणि दूध घेईल का? डेरीला घालायचं असेल तर गाई घ्यावं लागेल, म्हैस घ्यावं लागेल. गाढवाचं दूध चर्मन घेणार नाही आणि उचल देणार नाही महाराज.
गाढव काय दूध देतय का, ती काय डेरीला घालावं लागतंय का? लय काय बी वर्णन तर केलं त्या गाढवाचं, रेड्याचं. अहो रेडा तर काय साधा आहे का? अहो रेड्याच्याच मुखातून वेद निघालाय का नाही?
बरोबर आहे.
रेड्याच्याच मुखातून वेद निघालाय. आता मला काय सांगता येणार नाही, पण नदीला दोन तीर असते ती असते ती का नाही? प्रभू रामचंद्र वनवासाला जाताना त्या पक्षाचं मला नाव आठवत नाही. माझी सीता माता राजा रावणाना जटाई नाही, ती जटाई वेगळं.
जट
सीता माता राजा रावणानं नेल्यावर राम सीते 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 म्हणून आरडत हिंडत होते आणि तोंड पक्षी होत. तिनं विचारलं, त्या पक्षिणीनं विचारलं त्या पक्षाला, किती प्रेम आहे व रामाचं, किती आ हा किती रामाचं प्रेम आहे व किती रामाचं प्रेम आहे.
औषधनी पक्ष, औषधनी पक्ष.
अगं रामाचं प्रेम असतं तर त्यानं बायकोला एकट्याला का सोडलं? तुम्ही मला एकट्याला सो मी काय याडाव का मला रामासारखा एकट्याला सोडाय? ती रामानं ऐकिलं. हा असं म्हणतोच काय त्याला गर्व आला. दिवसभर त्यांची भेट होत नव्हती, दिवसभर भेट व्हायची आणि रातच्याला त्यानं एका तीरावर आरडायचं आणि ह्यानं ह्याचा आवाज आला की त्याला वाटायचं नवरा आला काय की, आणि तिचा आवाज आला की त्याला वाटायचं बायको आली काय की. दोघाची भेटच शापच दिला होता.
तसं त्या रेड्याला बी गर्व आला ना.
या या म्हणताय का या या रेड्याला? बर बर.
गर्व कुणाचा काढायला गेलाय? रेड्याचा गेलाय काय? देवाच्या मोर कुणाचं सा चालतंय? म्हणूनच सांगितलंय, केले कर्म झाली त्याची भोग आले, उपजले मेले. आणि त्याचं पण माझ्या दादा कोंडक्यानं वर्णन केलंय त्या गाढवाचं सुद्धा, तुम्हाला माहीतच आहे. वेळ आली बघा तिथे देव करी काय हो, देव करी काय हो, अडला नारायण धरी गाड. वेळ आल्यावर गाढवाचं सुद्धा पाय धरावं लागते. तर अरे घरात आडवं, गावात आडवं, देशात आडवर, तालुक्यात आडवं, जिल्ह्यात आडवं, भारतात आडवर, जिथं तिथं आडवर चौकड गाडवर, जिथं तिथं आडवर चौकड गाडवर. आ घरात आडव, गावात आडव, देशात आडवर, तालुक्यात आडव, जिल्ह्यात आडव, भारतात आडवर, जिथं तिथं आडवर चौकड गाडवर, जिथं तिथं आडवर चौकड गाडवर.
ताडवर चौकड गाडवर ताडवर.